हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर रोज ह्याच जाग्यावरती बसून व्हिडिओ काढते. तर हां, हॉलमध्ये खूप आवाज येतो आणि आता ह्या टायमिंगला बघा मुलं खेळत असतात आणि मुलं एवढे गोंधळ घालतात ना, मुलांचा आवाज येतो, आजूबाजूचा आवाज येतो, कामं चालू असतात तिथले किंवा कुणाचं फर्निचर वगैरे चालू असलं तरीसुद्धा खूप आवाज येतो हॉलमध्ये, म्हणून मी इथं बसलेली आहे. तर कसे आहात तुम्ही? I hope मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर मला तुम्हाला नाही का म्हणजे ह्याबद्दल बोलायचं आहे की कमेंट्स मला थोडासा प्रॉब्लेम देत आहेत, काही कमेंट्स मला दिसत नाही आहेत आणि बऱ्याचदा म्हणजे अशात असंच व्हायला लागले, काय प्रॉब्लेम आहे ते समजत नाही आहे. आणि ज्यांच्या छान कमेंट्स असतात ना त्याच नेमक्या दिसत नाही आहे, हे पण सांगते. आज तर खूप म्हणजे नाही का जास्ती प्रमाणात तो प्रकार घडला आहे की दिसलेच नाहीत. बऱ्याच जणांच्या कमेंट्स मला दिसतच नव्हत्या आणि ज्यांची दिसली त्याला रिप्लाय देईपर्यंत ती कमेंट्स गायब व्हायची. आणि म्हणजे मग मी स्टुडिओमध्ये जाऊन कमेंट्स बघितल्या आणि मग मी तिथून रिप्लाय दिला, जेवढ्या दिसतात तेवढ्या. तर जर कोणी राहिलं असेल तर सॉरी, प्लीज माफ करा. आणि मला म्हणजे नाही का मागे बऱ्याच जणांनी मला घाण कमेंट्स केल्या, हां म्हणजे टाइमपास आहे, फालतू बाई आहे, हिला वेड लागले, हिला वेड लागन, बदनामी करते, हिला प्रेम भेटलं नाही म्हणून मुलीच्या प्रेमावरती जळते, असं तसं बऱ्याच काही कमेंट्स केल्यात. आणि तीच लोकं आता चांगल्या कमेंट्स करतायत. तर त्यांना वाटतं का की मी त्यांच्या आयडीचं नाव विसरलेली आहे? नाही विसरले. मी तुम्हाला जाणून बुजून कमेंटला उत्तर दिलेलं नाही आहे त्यावेळेला पण आणि आज पण. तर तुम्ही समजून घ्या की नाही का एक लिमिटपर्यंत एखाद्या माणसाला बोलावं लागतं, एक लिमिटपर्यंत माणसाला मान सन्मान इज्जत द्यावी लागते, तर आपल्याला भेटते, बरोबर की नाही? माझं तर असंच मत आहे, तुमचं मला माहीत नाही आहे कसं आहे. मी शक्यतो कुणाला जास्ती वाटेला जात नाही आणि मी शक्यतो कुणाचं वाईट चितत नाही, वाईट बोलत नाही आणि माझी अशी इच्छा पण नसते की कुणासोबत काहीतरी वाईट घडावं, बरोबर की नाही? कारण आपण जसं करू तसं भरू. माझा कर्मावरती खूप विश्वास आहे, कर्मा रिटर्न, म्हणजे नाही का आपण जे कर्म करू ते आपल्याला भेटतं. आता म्हणून मी कसं ठरवलेलं होतं की सगळ्या गोष्टी मी सहन करत गेले, ही करत गेले, परंतु एवढ्या वर्ष मी सहन करून गप्प बसून पण माझ्या मागे काड्या केल्या जातात, मला नावं ठेवलं जातं, मी अशी आहे, मी तशी आहे म्हणलं जातं. म्हणून मी इथं हा सगळं बोलत आहे आणि माझं मन मोकळं करत आहे, माझं मत मांडत आहे. माझ्यापेक्षा कितीतरी हजार पटीनं अजूनसुद्धा किती मुली महिला दुःखात आहेत आणि बऱ्याच ह्याच्या अशा वाईट प्रसंगामधून जात आहेत आणि बरंच काही सहन करत आहेत. आणि आत्महत्याचं प्रकरण का वाढत आहेत तुम्ही जरा विचार केलाय का?
आत्महत्या ही जास्ती प्रमाणात होत आहे याचा विचार कुणी केलाय का? नाही केला ना. का होतं असं? आत्महत्या का करतं माणूस? ज्या वेळेला त्याला दुःख असं म्हणजे सहनच होत नाही आणि ते आता सहन करून करून पार थकला, हारलाय, हार मानतो, त्याच वेळेला तो आत्महत्या करतो, बरोबर की नाही? मग जर आपण तशा व्यक्तींना समजून घेतलं, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांना त्या दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न आपण करायला पाहिजे, कारण आपण एक माणूस आहे, बरोबर की नाही? परंतु आपण काय करतो माहितीये का? इग्नोर करतो, मजाक टाइमपास समजतो कुणी काही सांगत असेल तर, किंवा आपण कुणाचं दुःख समजू शकत नाही, समजून घेत नाही आणि म्हणून तो व्यक्ती त्या प्रॉब्लेममधून बाहेर निघत नाही, डिप्रेशनमध्ये जातो आणि तो काहीतरी चुकीचा निर्णय घेतो. त्याला एकच पर्याय दिसतो की आपल्याला स्वतःला संपवणं हाच एक पर्याय आहे, बरोबर? तर <clears throat> जोपर्यंत महिला म्हणजे नाही का, महिलांवरती अत्याचार होणं थांबत नाही आणि महिला स्वतःमध्ये बदल करणार नाही, एक महिला दुसऱ्या महिलेवरती जळणं बंद करणार नाही, एक महिला दुसऱ्या महिलेला नावं ठेवणं बंद करणार नाही, एक महिला दुसऱ्या महिलेला टॉर्चर करणं बंद करणार नाही, एक महिला दुसऱ्या महिलेला जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत हे दुःख कमी होणार आहे का? नाही होणार. मग प्रत्येकाने थोडं तरी समजून घ्यायला पाहिजे, कुणाच्या मनाची मनस्थिती समजून घ्यायला पाहिजे. आणि जो माणूस बोलत नाही, शेअर करत नाही ना, त्याच्यामागे खूप काही मोठं कारण असतं आणि तो शेअर करत नाही आणि मग तो परत असाच हे होत जातो आणि तो चुकीचा निर्णय घेतो. तर मग हे सगळं बदलायला पाहिजे का नाही? माणसाचं मन मोकळं व्हायला पाहिजे का नाही? त्या माणसाने कोणाकडे तरी व्यक्त व्हायला पाहिजे का नाही? आणि त्या समोरच्या व्यक्तीने सुद्धा त्याचं म्हणणं मन लावून ऐकून समजून घेऊन त्याला त्याच्यातून कसं बाहेर काढता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे का नाही? तुम्ही सांगा. मला हजार वेळा कुणी पण आत्महत्या केली म्हटलं ना, मला हाच प्रश्न येतो की त्याला कुणी मित्र भेटला नसेल का? जसं पाहिजे की जो तुम्हाला तुमच्या दुःखातनं बाहेर काढेल, खरंच बाहेर काढेल. फॅनची स्पीड जास्ती होती आणि माझा आवाज कमी पोचायला लागला मला असं वाटलं, <laughs> म्हणून परत उठून फॅनची स्पीड मी कमी केलेली आहे, कारण गरमी खूप जास्ती प्रमाणात हीट वाढलेली आहे, खूप जास्ती. मी ॲक्च्युली तुम्हाला सांगते, आज केस वरती का बांधले की इतकी गरम होते, जरा जरी खाली केस सोडले ना तर खूप गरमी जास्ती जाणवते आणि खूप असा घाम येतो त्यामुळे. आणि सध्या खूप प्रमाणात गरमी वाढलेली आहे, तर प्रत्येकाने आपली आपली काळजी घ्या नाही का, की गरमीमध्ये जेवढं काही थंड खाता येईल, थंड पिता येईल आणि शरीर थंड ठेवता येईल ह्याचं बघा, कारण ना शरीर आपलं चांगलं राहणं, आरोग्य चांगलं राहणं खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हेच करत आहे की नाही का, प्लीज अशा काही कमेंट्स करू नका. आता मी म्हणजे वेड लागत, हिला वेड लागायला पाहिजे, एक कमेंट्स अशी आहे आणि मागे आहे बरं का, आत्ता नाही आहे. परंतु काय होतं, कमेंट्स म्हणून आपण हे केलं ना की लक्षात येतात आणि दिसतात त्या कमेंट्स. तर मी वेडी झाल्यानंतर जर समोरच्याला सुख भेटणार असेल ज्यांनी कमेंट्स केली, तर मी नक्कीच वेडी व्हायला तयार आहे आणि काही हरकत नाही आहे, कारण मी ऑलरेडी आत्ता पण वेडीच आहे, बरोबर की नाही? तुमच्या म्हणण्याने मी वेडीच आहे, जी इथं शेअर करते, व्यक्त होते, स्वतःचं मन मोकळं करते, तर मग मी वेडीच आहे, बरोबर की नाही? माझ्यापेक्षा भरपूर अशा प्रॉब्लेममध्ये लेडीज आहेत. मला तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य की तुम्ही ह्याच्यातून समजून घ्या की एखादी जर व्यक्ती तुम्हाला आजूबाजूची, शेजारची, पाजारची कुठलीही एखादी व्यक्ती तुम्हाला दुःखी दिसत असेल, तिला खूप त्रास होत असेल, तर तुम्ही तिला प्लीज विचारा, तिला काही प्रॉब्लेम आहे का, तिला काही दुःख आहे का, आणि तुमच्याकडून होता होईल तेवढं तिला मार्गदर्शन करा की जेणेकरून ती प्रयत्न करेल आणि त्याच्यातून बाहेर पडेल. कारण ना आजकाल कुणाला कुणासाठी वेळ नाही आहे, घरातल्या लोकांना नाही आहे, तर आपण आजूबाजूच्या बाजूच्यांकडनं अपेक्षा सोडून देणंच गरजेचं आहे, बरोबर की नाही? आजूबाजूच्यांना कधी वेळ असणार आहे जर घरच्यांनाच नाही आहे तर असं काही नाही आहे. आपण समाजामध्ये राहतो म्हणजे आजूबाजूला सुद्धा वाईट गोष्टी घडत असताना आपलं लक्ष असणं खूप गरजेचं आहे आणि असायला पाहिजे. भले समोरच्याला राग येऊ द्या, पण कमीत कमी तो प्रॉब्लेममध्ये असल्यानंतर तुम्ही त्याला विचारणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्यामुळे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकतं, एखाद्याचं जीव जाण्यापासून वाचू शकतो. मला हे सांगायचं आहे, बाकी काहीच नाही. आणि राहिला प्रश्न तुम्हाला माझं असं म्हणजे रोज तेच रडगाणं, काही बोरिंग असतात, बकवास असते माझ्या व्हिडिओमध्ये, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट्स करून सांगा की बाई मागचं काही सांगू नको, तर मी नक्कीच बंद करेल. कारण तुम्हाला ऐकायला त्रास होत असेल किंवा तुम्हाला ऐकायला ते बकवास वाटत असेल, पण मी त्या सगळ्यातून खरी खरी परिस्थितीमधून मी ती गेलेली आहे. आणि मी म्हणजे नाही का, तुम्हाला जर बकवास वाटत असेल तुम्ही सांगा, मी नाही त्याच्यावरती परत व्हिडिओ बनवणार, कारण मला सुद्धा खूप त्रास होतोय. मागच्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर मला अतिप्रमाणात त्रास होतो. परंतु तुम्ही सांगता किंवा मला पण वाटतं यार आपण शेअर केले तर करूया, म्हणून मी करते, बाकी काहीच नाही आहे. आणि बकवास करायचा हेतू तर इथं बरेच जण बकवासच करतात, बरोबर की नाही? तर थोडी माझी पण बकवास ऐकून घ्या. आणि तसंही मी तुम्हाला काही बोलवायला येत नाही. तुम्ही चला माझ्या वाईटीवरती चला, तुम्ही ऐकून घ्या, माझी बकवास ऐकून घ्या, किंवा चला माझे व्हिडिओ बघा. मी म्हणते का नाही ना? मी तुम्हाला बोलवायला येते का तुमच्या घरी? तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्ही बघून कमेंट्स करा, मला मानसिक त्रास अजून वाढवा माझा, असं सांगायला येते का मी तुम्हाला? नाही येत ना. माझं काम आहे व्हिडिओ बनवून टाकणं आणि माझा चॅनल आहे, मी बनवून टाकते. बघायचे न बघायचे, इग्नोर करायचे, हा तुमचा प्रश्न आहे, बरोबर की नाही? मी तुम्हाला जबरदस्ती करत नाही आहे. तर तुम्ही पण मला घाण कमेंट्स करून किंवा मला वाईट कमेंट्स करून माझ्याबद्दल तुम्ही वाईट चितून तुम्हाला भेटणार काय, बरोबर की नाही? तर चला, मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. जर तुम्हाला वाटत असेल की नाही यार बोर झाले आम्हाला, हा विषय नाही ऐकायचा आहे, तर तुम्ही मला स्पष्ट सांगू शकता. मी इथे स्टॉप करून देते, जिथपर्यंत झाले तिथपर्यंत स्टॉप करून देते. मी पुढे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मागचं काही येणार नाही आहे व्हिडिओमध्ये. ओके, तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.